अ, देऊळगाव राजा तालुक्यामध्ये खडकपूर्णा धरण आहे, त्याचा खूप मोठ्या प्रमाणावर विस्तार आहे आणि बोटीच्या सहाय्याने अवैध रेती उपसा होण्याच्या अनेक तक्रारी या ठिकाणी प्राप्त होत आहेत. आपण खडकपूर्णाचे जे कार्यकारी अभियंता आहेत त्यांनासुद्धा वारंवार सूचना देत आहोत, त्यांच्याकडून कुठल्याही प्रकारची कारवाई होताना दिसत नाही आणि म्हणून आज आम्ही महसूल विभागाच्या वतीनं या ठिकाणी शोध मोहीम राबवली. त्या ठिकाणी एन डी आर एफचं जिल्हास्तरावरून पथक आलं. माननीय जिल्हाधिकारी किरण पाटील सर यांच्या मार्गदर्शनाखाली आज या ठिकाणी शोध मोहीम घेण्यात आली आणि आज इथं आपण बघताय की चार इं बोटी आणि फाय चार फायबर इंजिन बोटी अशा एकूण आठ बोटी आपल्याला सापडलेल्या आहेत. त्या आता आपण नदीच्या काठा म्हणजे किनाऱ्यावर आणल्या आणि त्या ठिकाणी आपण जे आता दुसरं काही सोर्स नसल्यामुळे जिलेटिनच्या सहाय्याने आपण त्याचं नष्ट करण्याची कारवाई त्या ठिकाणी करत आहोत. खूप जिकरीचं अशा पद्धतीचं काम आहे आणि तरीसुद्धा आमचे महसूल विभागाचे अधिकारी, कर्मचारी आणि एन डी आर एफचे पथक हे शोध मोहीम राबवत आहेत. आत्तापर्यंत जवळपास आम्ही एकतीस बोटी फोडलेल्या आहेत आणि ह्या आठ जर केल्या तर अशा एकोणचाळीस बोटी या दोन वर्षामध्ये फोडण्याचं काम किंवा नष्ट करण्याचं काम महसूल विभागाकडून करण्यात आलेलं आहे.
राजू कुठे आहे आपला?
सर.